महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय मोठी आणि आजच्या दिवसभरातील अतिशय सर्वात मोठी बातमी म्हणायला हरकत नाही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा होते नेहमीच या ठिकाणी आणि 3 वर्षापूर्वी झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाची इतिहासात नोंद झालेली आहे. तो निकाल अजून लागलेलाच नाही. खरी शिवसेना कोणाची यावर तारीखवर तारीख, जज बदलले मात्र अजूनही तारीखवर तारीखच सुरू आहे. यातच आता निवडणुकीच्या तोंडावरती प्रचंड वारे वाहू लागलेले असतानाच पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदे यांच्यामधला शिवसेनेतला दुरावा आणि शिंदे सेना आणि ठाकरेची सेना असे शिवसेनेचे 2 तुकडे झाले. त्याचबरोबर ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडीमध्ये दुसरा भूकंप झाला आणि अजित पवार शरद पवारांची साथ सोडत भारतीय जनता पक्षासोबत जाऊन मिळाले, सरकारमध्ये स्थापन झाले. त्याचबरोबर ती अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, तर त्यांच्या पत्नी यासुद्धा खासदार म्हणून या ठिकाणी भाजपसोबत कार्यरत आहेत. अशातच भारतीय जनता पक्षाने आता सत्तेमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांमध्ये कसरत सुरू झालेली आहे. याबरोबरच अजित पवार की एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाला आता दोघांपैकी एकाची गरज असतानाच महत्त्वाचा या ठिकाणी एक वाक्य समोर आलेलं आहे, ते म्हणजेच शरद पवार यांचं. महाराष्ट्रामध्ये अजूनही अनेकांना विश्वास बसत नाही की अजित पवार असा निर्णयच घेऊ शकत नाहीत, मात्र या ठिकाणी असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय आता काय आहे तो म्हणजे सर्वांनाच माहिती आहे की राष्ट्रवादीचे 2 तुकडे या ठिकाणी झाले. शरद पवारांचे विश्वासू छगन भुजबळ असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील, हे सोडून गेले आणि आता या ठिकाणी शरद पवार यांचं अतिशय महत्त्वाचं विधान आज गाजतंय आणि याचमुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार याबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे यांना घ्यायचा आहे. आम्ही कुटुंबाला सोडून कधीच वेगळं राहू शकत नाही, ही भूमिका राष्ट्रवादीच्या सर्वेसर्वा शरद पवार यांच्या घरातील नेते मंडळीची असते. निवडणूक विरोधात लढले, सत्तेत पण राष्ट्रवादी आणि विरोधात पण राष्ट्रवादी, अशीच काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या वातावरण असतानाच या ठिकाणी एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली व त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी दिलेल्या शुभेच्छा, त्याचबरोबर ते अजित पवार आणि सुप्रिया सुळे यासुद्धा लवकरच एकत्र होऊन महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप झालेला आहे. तर या ठिकाणी पुढची वाटचाल ती काँग्रेसला स्वबळावरच करावी लागणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब.